जाताना पाय चालवता नाही ना, राहू दे. तुला आता सवय आहे का? ती छोटी होती सायकल, ही मोठी आहे. बस.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday Devli, happy birthday to you. Hello guys, आणि चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. तर गुड मॉर्निंग. आता येतोय माऊली. माऊली आला ना तुम्हाला दाखवतो बघा, कारण की आज आहे माऊलीचा वाढदिवस आणि माऊलीला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. टायमावर झालाय काय वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि काय घेऊन आले माहिती आहे का?
Thank you.
गल्ला घेऊन आले. कशासाठी? तर त्याला स्वतःच्या पैशांनी गिफ्ट घ्यायचं आहे. हे बघा गल्ला किती मोठा आहे. आता किती पैसे निघतात ना आपण मोजू इकडे. चला तर पटापट गल्ला फोडून घेतो न मग तुम्हाला दाखवतो किती पैसे निघतात ते. बघू शकता आता माऊली फोडतोय गल्ला. कैची तर दिले मी, ते इकडे ते फोड.
आता मी गल्ला फोडत आहे.
बघू शकता आता गल्ला कापतोय कैचीनी माऊली. चाकू कशाला पाहिजे, काप ना. थांब थांब दे मी कापतो दे. हा बघा गल्ला मी फोडलाय. आता काढतो किती पैसे आहेत बघा, तुम्हाला दाखवतो मी. हलू टाक हलू टाक. अरे वा, खूप चिल्लर वगैरे आहे आणि नोटी सुद्धा आहेत, बघू शकता. मस्त आहे.
पैसा ही पैसा.
पैसा ही पैसा. चला तर पटापट मी पैसे मोजतो किती आहेत बघू, तुम्हाला दाखवतो. आणि इकडे बघा माऊलीने घेतले चिल्लर मोजायला, काहीतरी विसरला.
इथं बघ.
डॉलर दाखवतोय, डॉलर कितीचा आहे?
वीस.
वीसचा डॉलर आहे. झालेले आपले काउंटिंग करून पैशांची टोटल निघाले तीन हजार चारशे बावीस रुपये. चिल्लर सुद्धा होती तीनशे बावीस रुपये. आता निघालोय मस्तपैकी खाली जायला. आणि कुठं जायचं सांगतो, त्याच पैशाने काहीतरी गिफ्ट घ्यायचं आम्हाला. गिफ्ट हेच पाठवले माऊलीला घरी, म्हणजे पैसे ठेवायला. तोपर्यंत नाना येईल, म्हणजे जायचा त्याच पैशाने गिफ्ट आणायला. तसं आता नाना उतरेल, दहा वाजता बोललेला, आता वाजले दहाच, परफेक्टली दहा वाजलेत. तोपर्यंत येईल नाना, मग आपण निघू. कुठे जायचं मी तुम्हाला पुढे अपडेट देतोच. आणि ब्लॉग आपले आवडत असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. थोड्याच वेळाने भेटतं तुम्हाला. मला तर काहीच नानाने गाडी काढली मस्तपैकी. आता बसून कुठे नेतोय मलाच नाही माहिती, पण जायचं गिफ्ट आणायला त्याला. गाडी इकडे काढली, मस्त फिरवतोय. आणि इकडे माऊली सुद्धा ब्लॉग बनवते माऊलीचा.
पोचलोय आता सायकलच्या शॉपच्या बाहेर. ट्रॅक अँड ट्रेल सायकल आहे बघा समोर, आणि इकडे खूप साऱ्या सायकल लावल्यात बाहेर सुद्धा, आतमध्ये सुद्धा खूप आहेत आणि मागे खूप ट्रॅफिक सुद्धा लागले, कारण की आम्हाला जायचं होतं मानपाड्याला सुद्धा जायचं होतं. आता कॅन्सल करू मानपाडा आणि इथं शॉ शॉपमध्येच बघू, आता इथेच बघू सायकल. मी तुम्हाला दाखवतो कोणती सायकल घेणार आहोत ते दाखवतो तुम्हाला. खूप सारी व्हरायटी आहेत, घेरवाले आहेत, विदाउट घेर आहेत, छोट्या मुलांच्या सुद्धा. आता तो छोटाच आहे बघा कशा सायकल आहेत, क्वालिटी पण चांगली आहे त्यांची.
जाताना पाय चालवता नाही येणार, राहू दे. तुला आता सवय आहे का? ती छोटी होती सायकल, ही मोठी आहे. बस.
खूप साऱ्या सायकल आहेत तिथे, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत, आणि प्राईस पण तशी आहे. त्याला ही ही त्याला मस्त, ही मस्त वाटते, ही नानाला आणि मला आवडले, पण थोडी हाईट जास्त होते कारण की त्याला सपोर्टर भेटणार नाही, चार चाकावाले भेटतात ना तसे त्याला भेटणार नाही. <laughs> तो ट्राय करतोय ती वाली, बघू शकता. गाईज ती फायनल केली आम्ही, आता तिला मडगड वगैरे सर्व काही लावून येतील, मग तुम्हाला दाखवतो आम्ही पुढे. आता कॉम्प्लिमेंटरीमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, लॉक आहे, अजून काय मडगल वगैरे असे खूप साऱ्या गोष्टी दिल्या, तुम्हाला दाखवतो पुढे काय काय ते. बघू शकता माऊलीला हेल्मेट पाहिजे, टॅन बॅग पाहिजे, <laughs> अजून काय काय पाहिजे.
अरे किती पर्सेंट मारला जरा मारा नाही.
तर मी एका सायकल राईड मारतो आजच्या आतमध्ये दुकानाच्या, तुम्हाला दाखवतो बघा. ही सायकल आहे बघा ही, आता बसतोय मी, कारण की तिचं ते छोट्या सायकलचं ना हँडल आहे ना तो फिट नव्हता, तर ही घेतोय मी. आतल्या आतमध्ये एक टेस्ट ड्राईव्ह करून बघू कशी आहे. आता हिचा पण हँडल क्रॉसच आहे बघा. हा इकडे माऊली बघा. संपली ट्रायल डायरेक्ट. छोटीशी ट्रायल होती ना माऊली. बघू शकता इकडे मडगल वगैरे फिटिंगचं काम चालू आहे, म्हणजे पुढचा मागचा मडगल आणि पाण्याची बॉटलचं स्टँड इकडे फिटिंग केलं आहे बघा, बघू शकता. आता नाना चालले राऊंड मारायला, हे बघा. आता सेफ्टी तू कशाला देतो नानाला, येतो चालवता, सेफ्टी नको देऊ तू. नाना गेले बघा राऊंड मारायला मस्त. हे माऊली नको जाऊ.
आला बघा नाना. आता रिक्षावाल्याला बोलवले गाडी न्यायला, <laughs> सायकल न्यायला, गाडी न्यायला बोलतोय. आता रिक्षामध्ये टाकू आणि आणि ट्रॅफिक सुद्धा खूप आहे आता, तर जमणारच नाही बिलकुल नाही. आणि आपल्या मेन लेनला जायला पण प्रॉब्लेम होणार आहे, कारण की इकडे समोर कट नाहीये. पटापट आता सायकल ठेवतो रिक्षामध्ये आणि मग भेटतो तुम्हाला. फायनली सायकल रिक्षामध्ये ठेवली आणि लॉक केले तिला. आम्ही तर रशी शोधत होतो, पण लॉक जो भेटला होता ना त्याच्यामध्ये डायरेक्ट लॉक केले. आता डायरेक्ट नानाने आता चालवलं आम्हाला नाश्ता करायला परिवारमध्ये, एकदम परिवारच आहे, कारण की सेकंड टाइम होतो. पहिला सुद्धा आलो होतो मी जेव्हा ब्लॉग नव्हता बनवत. मस्त आहे, प्युअर व्हेज म्हणजे हॉट रेस्टॉरंट आहे. आता चालू आहे, बघू आता काय नाश्ता भेटतोय. आणि ऊन सुद्धा कडक पडतो आणि ट्रॅफिक एवढी लागली ना हिशोब नाही. आता घरी जायला किती उशीर लागेल का रे. घरी जातो आतमध्ये, दाखवतो तुम्हाला कशी सिटिंग पोझिशन आहे. मस्त आहे अशी सिटिंग पोझिशन, ए सी आहे, नॉन ए सी पण आहे. तर जाऊ आता आतमध्ये. माऊली तर गेले आतमध्ये, इथं समोरच बसतो आम्ही. लाईटवाला नाश्ता आलेला आहे, बघू शकता. वडापाव घेतोय नानानी, चहा घेतोय, वडापाव आणि इकडे हे आपलं मेंदू वडा. तर आता पटापट खाऊन घेऊ, मग तुम्हाला पुन्हा भेटतो. काहीच आपलं नाश्ता करून झालेलं आहे. आता जाऊ घराच्या दिशेनं डायरेक्ट निघू, कारण की ट्रॅफिक अजूनही खूप आहे. आता तरी हालते तरी, मग अशी हालत नव्हती. आता डायरेक्ट घरी गेल्यावरच भेटतो तुम्हाला. पोचलोय मस्त घरी आणि सायकल इकडे लावले. तर नानी पूजा करते सायकलची, तुम्हाला दाखवतो. तर निघालो, सायकल इकडे ठेवले आत्ता सध्यापुरती, थोड्या वेळाने नाना नेईल वरती. चला तर चाललो घरी, मस्त जातो आणि बघू आपल्याला शर्तींचा काय प्लॅन आहे, मग तुम्हाला सांगतो थोड्या वेळाने अपडेट देऊन. काही जेवण झाले मस्तपैकी, आता चालू आहे शर्तीनं. तर बघू कोण कोण आहे. मला तर रस्त्यावर बोलवले हरेशने, हरेश येतोय. हरेशची रिक्षा वाटतं घेऊन जायचा प्लॅन नव्हता आमचा, पण बघूया आता काय. सूरज पण येतोय, सूरज बोलला गाडीवर जायचं आहे. बघू आता टिबल सीट जाऊ कसा जाऊ ते सांगतो. टिबल सीट तर मोस्टली जाणार नाही, सेफ्टी महत्वाची आहे. जाता रिक्षाच घेऊन जाऊ. भेटतो आता रस्त्यावर.
नानाशेठ घाटोल बदलापूर ही बिंदोशी प्रेक्षणीय मैदान चालू होता. नऊशे.
जस्ट पोचलोय घरामध्ये, तोंड धुवून फक्त खाली गेलो होतो. धूल वगैरे खूप होती आणि शर्तीना असे काही घटना घडल्या. असं कोणी मध्ये जाऊ नका आणि स्वतःचा जीव धोक्यात घालू नका. जस्ट पोचलोय, आता फ्रेश बिश होतो, मग तुम्हाला पुन्हा भेटतो. कारण की आता जायचं माऊलीच्या बड्डेला. I think असं मला वाटतं का सेपरेट माऊलीचा बड्डेचा ब्लॉग बनवा, पण नको, मी ह्याच ब्लॉगमध्ये कंटिन्यू करतो. भेटूया थोड्याच वेळाने. तर काही चाललो माऊलीच्या बड्डेला आणि तिकडे चालू आहे कीर्तन. त्या त्याचं कारण नाही सांगू शकत तुम्हाला मी. आता चाललो माऊलीच्या बड्डेला. मग अशी गेलो होतो गावात मी, त्याच्या आधी दिव्याला जाऊन आलो मी, म्हणजे फ्रेश वगैरे होऊन हार आणायला गेलो होतो. गाई गडबडीमध्ये मी काही त्याला केकच नाही आणला. आता जाऊन तसाच जातो, नेक्स्ट टाइम नक्की केक घेईन. आता तो बघा आला आलाय बोलायला. चला पटापट जाऊ आपण वरती आणि त्याचा बर्थडे सेलिब्रेशन करू. पोचलो माऊलीच्या बिल्डिंगमध्ये आणि सेकंड फ्लोअरला जायचं. माझीच वाट बघतोय कधीपासून. आणि माझ्यासोबत बॉक्सर पण आलाय, गेट पट्टा काढून आले, बेल्ट बेल्ट तोडून आला तो. हा, कारण सकाळपासून दुपारपासून बांधून ठेवलेला त्याला. आता बघू जाऊ, त्याचा बर्थडे सेलिब्रेशन करू. पोचलाय घरामध्ये आणि माऊलीकडे बसलाय. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बंद. Thank you.
अरे thank you ना बोलत तू, thank you ना बोलत.
परत चला.
आता घेतलाय मस्त केक कापायला, बघू शकता माऊली बसला इकडे. आणि आता चालू करू. खिडकी लाव, खिडकी खिडकी लाव.
बंद मोबाईल.
आवाज येणार होता ना
बघ.
हम्म.
हा मेणबत्ती नाही पेटवले ना?
नवाची पोरं गेली.
माचीस कुठं आहे?
नवाची पोरं गेली ना.
दरू काय जाऊन
तू नको जलू, थांब, नाही तुला जलवीन मी असा.
पहिला.
बरं का होतं?
तोंडान काय खाऊन टाक.
तिला नाही माहित.
तुळशी.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday Devli, happy birthday to you.
चार प्लेट
<laughs> चार पीस.
ते काय या फिरवले सूर्यदेव.
भरवा.
कुठे होती?
इकडे उभे राहिले.
चला एक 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 घ्या, लाईन लावा.
भेंट आणू आता.
<laughs> कासो.
आज आज पोऱ्या निर्वाण उपास केले, आज भजे खाऊन
वडापाव घालता ना.
त्याला जेवायला
सकाळी घाला ना आम्ही वडापाव.
घालता ग. मला अंत मला अंत काही नाही घाला तुम्ही.
हॅलो हॅलो हॅलो
आता या भरतो.
हॅलो.
तर गाईज बघू शकता, मस्त माऊलीचा केक कापून झालाय आणि मस्त त्यांनी खाऊन सुद्धा झालेला आहे.
नुसतं खायचंच काम करतो, आम्हाला कोण देईल?
आज नुसता खाऊन खाऊन <laughs> आज पूर्ण खाले.
भरवा दीदी भरो या.
अरे अरे ए अविका घे त्याला, दे
यांना भरो दीदी साना तू.
कापून दे त्याला.
क्रीम जास्त झाला. तसं तसं.
दोन भाग करू.
अव्हेंजरचा आहे ना तो, त्याच्यामुळे
हे मेणबत्त्यांना फुक मार मला.
त्याच्यामुळे क्रीम जास्त आहे त्याच्यावर.
नको, राहू दे.
फुकना मारायची, राहू दे. नको, राहू दे. हे दिवाळीचं.
लागला.
आमचं मस्त जेवण पण झालं, माऊलींची इथं पण जेवलो आणि मी घरात पण थोडंसं जेवलो. जेवला होता माझा स्पेशल म्हणून जेवलो मी. चाललोय दोघं जण चालायला मस्तपैकी रस्त्यावर.
चालून यावं फक्त किती
लगेच थोड्या वेळाने चालू आणि लगेच येऊ बोलतो, अशी सुहानी बोलते. चला थोड्या वेळात चालू, जास्त ना, पटापट चालतो, पुन्हा तुम्हाला भेटतो.
किती राऊंड मारायचे?
काहीच पोचलोय अंगणामध्ये आणि सुहानी तिकडे एकटीच धावत धावत गेली. हे बघा दिसते का, हे बघा. आता आदर्श सुद्धा आल्या वरतून, मस्त जेवला. आता जाईल ना झोपेल, उद्या शाळा असणार त्याला. हा उद्या शाळा आहे ना. चला तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.